Mukhtar Ansari उत्तर प्रदेशच्या गुन्हेगारी विश्वातलं एक मोठं नाव, ज्यानं आपल्या आयुष्याचे अनेक वर्ष कारागृहात राहूनच टोळ्यांचं सूत्र हलवलं. मात्र 28 मार्चच्या रात्री मुख्तार अन्सारीला हृदयविकाराचा झटका आला आणि उत्तर प्रदेशच्या गुन्हेगारीतला एक बडा मासा दिसेनासा झाला. संपूर्ण उत्तर प्रदेश असो वा सरकारी यंत्रणा किंवा कारागृहाच्या आतमध्ये मुख्तारचा चांगलाच दबदबा होता. दहशतीचा बादशाह मानला जाणारा हा मुख्तार अन्सारी उत्तर प्रदेशात एक बडा मासा कसा झाला याबाबत त्याचे किस्से या व्हिडिओतून आपण समजून घेऊया. नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहताय letsupp marathi. 1986 साली मुख्तारचा गुन्हेगारी विश्वात प्रवेश झाला. सध्या त्याच्यावर 61 गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी 8 खुनाचे गुन्हे तो तुरुंगात असताना दाखल झाले होते. गाझीपूर तुरुंग असो, बांदा तुरुंग असो किंवा पंजाबचं रोपल जेल, त्याची VIP treatment सगळीकडे सारखीच होती. जेलर कोणताही असो, रुबाब चालायचा तो मुख्तारचाच. तुरुंगातील अधिकारी त्याच्याशी पंगा घ्यायला कचरत होते. त्यामुळेच तुरुंगात त्याच्यासाठी शाही बडदास्त ठेवली जायची. मुख्तार तुरुंगातूनच टोळ्या चालवत असायचा. मार्च 2023मध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयाने एका शूटरच्या जामिनावर सुनावणी दरम्यान मुख्तार गँगला देशातील सर्वाधिक धोकादायक टोळी असं म्हटलं होतं. उत्तर प्रदेश विधानसभेचं सत्र सुरू होणार होतं. मऊ विधानसभा मतदारसंघातील अपक्ष आमदार मुख्तार अन्सारी त्यावेळी तुरुंगात होता. अधिवेशनात भाग घेण्यासाठी त्याला लखनौला आणण्यात आलं होतं. 23 एप्रिल 2003 नंतर काही लोक सकाळी 10:30 वाजता मुख्तारला भेटण्यासाठी कारागृहात आले. मुख्तार आला आणि त्याने या लोकांची झडती न घेताच त्यांना येऊ देण्यास सांगितलं. जेलर SK अवस्थींनी पाहिलं की मुख्तारला भेटण्यासाठी आलेले लोक थेट जेलच्या गेटच्या आतमध्ये आले होते. मग त्यांनी या सर्व लोकांची झडती घेण्याचे आदेश दिले. यामुळे मुख्तार अस्वस्थ झाला. लगेच त्याने साथीदाराकडे रिव्हॉल्वर काढली, अवस्थींवर रोखली आणि त्यांना धमकावलं. या प्रकरणात अधिकाऱ्यांचा दबाव झुगारत अवस्थींनी मुख्तार विरोधात गुन्हा दाखल केला. परंतु पुढे काही हालचाली झाल्याच नाहीत. काळ बदलला. पुढे 2007मध्ये SK Awasthi Ghazipur जेलमध्ये तैनात केली गेली. याच जेलमध्ये बंद असलेल्या मुख्तारला अवस्थी येथे येण्याआधीच आग्र्याच्या जेलमध्ये शिफ्ट करण्यात आलं होतं. अवस्थींनी पाहिलं की जेलमध्ये मुख्तारसाठी बॅडमिंटन कोर्ट तयार केलं होतं. येथे काही अधिकारी बॅडमिंटन खेळण्यासाठी येत होते. या अलिशान व्यवस्था अवस्थींच्या डोळ्यात खटकली. त्यांनी एक अहवाल तयार करून सरकारला धाडलं. 30 जून 2013मध्ये अवस्थी रिटायर झाले. त्यानंतर मुख्तारने न्यायप्रणालीतील त्रुटींचा फायदा घेत 30 जून 2014 रोजी लखनौ अप्पर जिल्हा न्यायाधीश SDJ कोर्टात अर्ज देत अवस्थी यांना पुन्हा बोलावण्यात यावं अशी विनंती केली. त्यांना बोलावण्यात आलं. 25 जून 2014 रोजी क्रॉस एक्झामिनेशन झालं. त्यावेळी मात्र अवस्थी त्यांच्या 10 वर्षांपूर्वीच्या मूळ जबाबावर कायम राहिले नाहीत. 23 डिसेंबर 2020 रोजी ADJ कोर्टानं मुख्तारची मुक्तता केली. यानंतर उत्तर प्रदेशच्या सरकारने ही फाईल पुन्हा बाहेर काढली. मुख्तारच्या मुक्ततेला उच्च न्यायालयात आव्हान दिलं. निष्णात वकिलांची फौज उभी केली. अखेर 6 महिन्यांनंतर अलाहाबाद हायकोर्टाच्या लखनौ खंडपीठानं जेलरला धमकी दिल्याच्या प्रकरणात मुख्तारला दोषी धरत 7 वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावली. कोणत्याही अपराधिक प्रकरणात मुख्तारला मिळालेली ही पहिलीच शिक्षा होती.
दहशत इतकी की 1.5 वर्ष जेलरची खुर्ची देखील रिकामी होती. मागील वर्षी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुख्तारला पंजाबमधील रोपल जेलमधील युपीतील बांदा कारागृहात आणण्यात आलं. 16 मे 2021 रोजी उन्नाव जेलचे अधीक्षक AK सिंह यांची बांदा येथे ट्रान्सफर झाली. त्यानंतर 17 ऑक्टोबर रोजी ते मेडिकल लीव्हवर गेले, पण परत काही आलेच नाही. त्यानंतर 12 नोव्हेंबर 2021 रोजी बरेली येथून विजय विक्रमसिंह बांदा येथे बदलीवर आले, परंतु येथे हजरच झाले नाहीत. मग त्यांना 29 नोव्हेंबर रोजी निलंबित करण्यात आलं. त्यानंतर या कारागृहात प्रभारी राज सुरू झालं. 5 वेळा आमदार, पण लोकसभेत पराभूत. 1996मध्ये बहुजन समाज पक्षाच्या तिकिटावर पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. 2002, 2007, 2012 आणि 2017मध्ये मऊमधून मुख्तार विजयी झाले. वेगवेगळ्या तुरुंगात राहून 3 निवडणुका जिंकल्या. 2010मध्ये बसपा प्रमुखांनी अन्सारीची पक्षातून हकालपट्टी केली. त्यानंतर मुख्तारने कौमी एकता दल नावाचा पक्ष स्थापन केला. पुढे 2017मध्ये हा पक्ष बसपात विलीन केला गेला. मुख्तारने वाराणसी लोकसभा मतदारसंघातून दोनदा निवडणूक लढली, परंतु दोन्ही निवडणुकीत पराभव झाला. दरम्यान उत्तर प्रदेशात स्वतः पाळलेल्या टोळ्यांच्या मदतीनं दहशत पसरवायची, जेलमध्ये गेला तरी राजेशाही बडदास्त, न्यायव्यवस्थेतील त्रुटींचा फायदा घेऊन सही सलामत सुटका करून घ्यायची, याचा खास तंत्र मुख्तार अन्सारीने चांगलंच विकसित केलं होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsup मराठीला आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.